नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सन खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये मिळणार, कृषिमंत्री धनंजय मुंडे यांचे आदेश. तर मित्रांनो, पाहूयात काय आहे महत्त्वपूर्ण अपडेट, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर अल्प अर्थसंकल्पातील घोषणेनंतर कृषी विभागाचा शासन आदेश हा जारी करण्यात आलेला आहे. तर कापूस सोयाबीन मिळून सुमारे चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी अडुसष्ट लाख रुपये अनुदान वितरित करण्यास ही मान्यताही देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसंकल्पात केलेल्या घोषणेप्रमाणे प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अर्थसहाय्य देण्याचा निर्णय कृषी विभागाने घेतला असल्याची माहिती कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. तर याबाबतचा शासन निर्णय कृषी विभागाने निर्गमित हा देखील केला आहे. तर सन दोन हजार तेवीसमध्ये बहुतांश भागात पावसाने कमी प्रमाण, त्याबरोबर कापूस व सोयाबीनचे भाव पडल्याने शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान हे सहन करावे लागले होते. तरी महायुती सरकारने या शेतकऱ्यांना अर्थसहाय्य करण्याचे लोकसभा निवडणुकीच्या आधीच घोषित हे केले होते. तर त्याचबरोबर त्याची अधिकृत घोषणा मांडलेल्या अर्थसंकल्पातही करण्यात आली होती. तर कृषी विभागाने कृषिमंत्री धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वाखाली या निर्णयाची तातडीने अंमलबजावणी केली असून राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना किमान एक हजार रुपये व तर दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी पाच हजार रुपये याप्रमाणे अर्थसहाय्य देण्यास हे शासनाने निर्गमाद्वारे मान्यताही देण्यात आली आहे. तर कापूस उत्पादक शेतकऱ्यांना एकूण एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी चौतीस लाख इतका निधी हा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस कोटी चौतीस लाख रुपये असा एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव कोटी अडुसष्ट लाख इतका निधी खर्चास मान्यताही देण्यात आली आहे. तर या अनुदानासाठी ई पीक पाहणी पोर्टलद्वारे पिकांची नोंदणी केलेले शेतकरी अनुदानास हे पात्र असून महाडीबीटीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या संलग्न बँक खात्यात ही रक्कम वर्ग करण्यात केली जाणार आहे. तर या निर्णयांमुळे राज्यात मागील वर्षी आर्थिक नुकसान सहन करावे लागलेले लाखो शेतकऱ्यांना लाभ मिळणार असून महायुती सरकारने या शब्द पाळला असल्याचे श्री मुंडे यांनी सांगितले आहे. तर या निर्णयासह तातडीने निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांचे आभारही मानले आहेत. तर मित्रांनो, ही रक्कम थेट लाभार्थ्यांच्या व शेतकऱ्यांच्या खात्यांवरती जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा.